नमस्कार, मी संतोष. आपण पाहता स्टार बुलेटीन टाइम्स. आज आपण टाकळी आणि कवठे हा जिल्हा परिषद गट आहे. ह्या गटामध्ये अनेक मान्यवर, अनेक नेता या निवडणुकीमध्ये सक्षम झालेले आहेत. राजेंद्र गावडे असतील, सुभाषराव पोकळे असतील आणि बाळासाहेब डांगे साहेब असतील, परत अजून दामू अण्णा घोडे आहेत. ही चार नावं चौरंगी लढत आज ही. ह्या निवडणुकीमध्ये कोणचा प्रभाव जास्त राहील येणाऱ्या निवडणुकीमध्ये निकाल लागल्यानंतरच कळेल. पण आज रोजीला आपण पाहता का या ठिकाणी बाळासाहेब डांगे आहेत आणि ते एक इच्छुक उमेदवार आहेत जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी टाकळी आणि कवठे या गटातून. तर आता काही दिवसात त्यांनी ज्या अर्थी पहिली अजितदादांची ते कट्टर समर्थक म्हणून मानले जात होते आणि आज त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला 10 तारखेला. मग हा प्रवेश का केला, यांचं रिझन काय, आपण सविस्तर त्यांच्याशी थोडेसे मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आता टाकळी हाजी कवठे जिल्हा परिषद गटामध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार आहात. ह्या गटामधून तुम्हाला निवडणूक लढायची म्हणजे जनतेचा एक प्रतिसाद पण असेल तुम्हाला, तुम्ही इथून मागं पण कार्य केलं असेल, अजून काय कार्य करायचं का या निवडणुकीमध्ये तुम्ही सामोरे जाताय, निवडणूक लढतात?
निवडणूक लढायचं मुख्य कारण मी 1992 पासून समाजकारणात राजकारणात सक्रिय, परंतु वरची उमेदवारी म्हणजे पंचायत समिती असेल, ZP असेल, आम्हाला कधीच मिळाली नाही, कोणत्याच पक्षाने दिली नाही. मी अनेक पक्षात काम केलं, अनेक पक्षात म्हणण्यापेक्षा अनेक नेत्यांबरोबर काम केलं, परंतु उमेदवारीसाठी कोणी विचार केला नाही. मागच्या पंचवार्षिकला सुद्धा मी पंचायत समितीसाठी इच्छुक होतो, मला तिकीट पंचायत समितीसाठी निश्चित झालं होतं, परंतु मी मागणी केली ती मला जवळजवळ निश्चित झालं होतं शेवटच्या राष्ट्रवादी पक्षाकडून.
तुम्ही मागणी केली होती? कोणाकडे मागणी केली होती?
त्या टायमाला एकच राष्ट्रवादी पक्ष होता,
अजितदादा पक्षात दोन्ही एकत्र होते, महाविकास आघाडीकडून,
महाविकास आघाडी नाही, राष्ट्रवादी पक्षाकडून.
राष्ट्रवादी.
तर ते माझं तिकीट शेवटच्या दिवशी मला थांबवण्यात आलं, ते तिकीट दुसऱ्याला दिलं आणि तरी मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम केलं. त्यानंतर झालेल्या सर्व निवडणुका मी पक्षाला प्रामाणिकपणे सहकार्य केलं, पक्षाचं काम केलं आणि समाजकार्य करीत असताना मी कधी कोणता भेदभाव केला नाही. कायम सर्व समाजाला बरोबर घेऊन समाजाशी चांगल्या प्रकारे एकरूप झालो. परंतु समाजाचा याच्यात काय विषय नाही, परंतु पक्षाने मला आता ही निवडणूक लढवायचं कारण की मला समाजसेवा, समाजकारणात किंवा राजकारणात दोन्ही ते आवड आहे आणि दोन्ही ठिकाणी मी चांगल्या प्रकारे काम करतो.
इथून मागं पण तुम्ही समाजकार्य करतच होतात.
मी ग्रामपंचायतमध्ये 20 वर्ष सदस्य आहे, आमच्या परिवारात सदस्यपदी, आजही माझे विशेष सदस्य आहे. परंतु पक्षाने मला थोडक्यात आता मला असं वाटतं की पक्षाने मला डावललं, त्याच्यामुळं मी निवडणूक तर लढवणारच होतो, पण पक्षाने नाही तिकीट दिलं तरी आता दुसऱ्या पक्षातून लढवायचा निर्णय मी घेतलेला आहे.
मग तुम्ही पक्षाकडे अशी मागणी केली होती का आम्हाला आता या टायमाला तरी एक संधी द्या जिल्हा परिषदेला म्हणून?
पक्षाकडे मागणी केली होती, आम्ही गेलो होतो. आम्ही गावातून बरेच कार्यकर्ते घेऊन गेलो होतो मी आणि सगळ्यांनी एकमुखाने मागणी केली की आमच्या गावाला आत्तापर्यंत जिल्हा परिषदचं तिकीट मिळालं नाही.
त्यांचं प्रत्युत्तर काय आलं?
गाव आमचं मोठं आहे, 7,500 मतदान आहे गावचं, परंतु कधी त्या पक्षाने आमच्या गावचा विचार केला नाही. त्यामुळं त्यांनी आम्हाला सांगितलं की पाहू, पुढं वेळ आहे, अजून खूप वेळ आहे, मग वेळेला पाहू. परंतु आता त्यांनी पक्षातर्फे दोन्ही पंचायत समिती गणातले उमेदवार, जिल्हा परिषदचा उमेदवार घोषित करून त्यांनी प्रचार चालू केला आणि मग आपला विचार कधी करणार आहेत ते काही कळलं नाही आपल्याला. आपल्याला काय पक्षाकडून नंतर कोणती विचारणा झाली नाही. तुम्हाला तिकीट पाहिजे का, तुम्ही उभे राहणार आहे का, तुम्ही जिल्हा परिषद लढणार आहे का, पंचायत समिती लढणार आहे का, असा कोणताही प्रस्ताव पक्षाकडून आला नाही.
पण तुम्ही मागणी केली होती का त्यांच्याकडे?
पक्ष आम्ही मागणी केली होती जिल्हा परिषदसाठी, त्यांनी आम्हाला कोणताही प्रतिसाद थोडक्यात ऐकून घेतलं पण प्रतिसाद दिला नाही पक्षाने आणि आम्हाला विचारणाच झाली नाही का तुम्ही काय करणार याची. त्यामुळं आम्ही आता ठरवलं की आपल्याला तर निवडणूक लढवायची, मग आता आपल्याला कोणता तरी पर्याय शोधला पाहिजे, म्हणून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मशालीमध्ये प्रवेश केला आणि त्या पक्षातर्फे आता निवडणूक लढवणार.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल हाती घेऊन शिवबंधन हाती बांधलेले आहे आणि आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते कसे त्यांना टफ देतात हे पण पाहणं महत्वाचं आहे. पण राष्ट्रवादी पक्षातून आता उमेदवार असा इच्छुक उमेदवार म्हणून प्रचार कोणाचा चालू आहे अजितदादा गटाकडनं?
त्यांचे काय कायमचे जो प्रचार माणूस जो कायमचे ज्या घराला तिकीट असतं त्याच घराचा चालू आहे.
राजेंद्र गावडे.
हा, ते तुम्हाला माहिती आहे आता कोणता चालू आहे तो, माझ्या तोंडाने सांगायची काही गरज नाही, पण सगळ्यांना माहिती आहे कोणाचा प्रचार चालू आहे. आतापर्यंत त्यांना तिकीट आहे तेच उभे आहेत कायमचे, दुसरे काय कोणाला चान्स नाही आला कधी.
बरं, आता समोर तुल्यबळ उमेदवार आहे, तुम्ही तुल्यबळ आहेत. एकीकडं दामूअण्णा घोडेंचं नाव आहे, कवठ्यामध्ये तुमचं नाव जरा जास्त आहे चांगलं, आणि टाकळीमध्ये बघायला गेलं तर दामूअण्णा घोडे यांचं नाव जास्त आहे, राजेंद्र गावडेंचं पण नाव आहे. ही निवडणूक तुम्हाला सोपी वाटते का थोडी अतितटीची वाटते?
नाही, आता ही निवडणूक माझ्या दृष्टीने निवडणूक ही निवडणूकच असते, निवडणूक कोणती सोपी नसते,
हारजीत का निवडणूक म्हणलं तर हारजीत.
निवडणूक सोपी नसतेच, कारण निवडणूक ही लढाईसारखीच आहे, त्याच्यात कोणाची हार होईल कोणाची जीत होईल हे सांगता येत नाही. परंतु विषय असा आहे की हे जे आता संभाव्य उमेदवार आहेत माझ्यासमोरचे, ते कोणत्या ना कोणत्या पदावर आणि कायमचे राजकीय वारसा असलेले उमेदवार आहेत आणि मी एक सर्वसामान्य माणसातला, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला आणि सर्वसामान्यत वावरणारा एक कार्यकर्ता आहे.
त्यामुळं मला सर्वसामान्य जनतेचा भरभरून पाठिंबा आहे. प्रत्येक जणाची ज्या वेळेला मी भेट घेतो त्यावेळेला प्रत्येकजण सांगत असतो, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. आणि त्यांचं सांगणं हे आता एवढे दिवस मी 40 वर्ष राजकारणात आहे, कोण वरच्यावर सांगतो आणि कोण मनापासून सांगतो एवढं ओळखायची मला नक्कीच त्याच्या राजकारणामुळे, त्या समाजकारणामुळे अक्कल आलेली का पुढचा आपल्याबरोबर कसं बोलतोय, त्याची भावना काय हे समजून घेण्याचं मला नक्कीच ज्ञान प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक माणूस हा मनापासून सांगतोय की तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्याबरोबर आहे. आतापर्यंत सर्वसामान्याचा प्रतिनिधीच कधी उभा राहिला नाही, म्हणून या सर्वसामान्याच्या प्रतिनिधीच्या पाठीमागे आम्ही सर्वजण उभे राहू असं सर्वांचं जनतेचं म्हणणं आहे.
आता जनतेचं म्हणणं आहे, तुम्ही मतदारांशी तुमचा संपर्क चांगला आहे, तुमचा दिनक्रम कसा असतो? म्हणजे एक सकाळचं उठणं, कार्यकर्त्यांशी भेट देणे, गावागावात वस्ती वस्ती जाऊन कार्यकर्त्यांना भेट देऊन त्यांना काय मार्गदर्शन करता तुम्ही?
सकाळचं मी उठल्यानंतर पहिला आपली दिनचर्या झाल्यानंतर सकाळी 7:30 ते 8च्या दरम्यान मी पहिला निघतो. तर गावात, शेजारच्या गावात, परिसरात दसक्रिया असतात. पहिले दसक्रियेला जातो. एक दोन एक दसक्रिया करायची, दुसरीला भेट द्यायची. एक दोन दसक्रिया नक्कीच असतात. आणि त्या दसक्रिया झाल्यानंतर ज्या गावात जाईल त्या गावांच्या कार्यकर्त्यांशी हितगुज करायचं, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्यायच्या आणि त्यांचे जे आपल्याच्याने सुटणार असतील आपल्या पातळीवर ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करायचा किंवा सरकारी दरबारी असतील तर त्यांना त्या ठिकाणी जाऊन मदत करायची. म्हणजे कोणाचा कोणताही प्रश्न असू द्या, आपल्याच्याने तर सुटलंच असं नाही, परंतु त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे आपलं काम आहे कायमचं.
आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता तुम्ही मागची नगरपंचायत निवडणूक बघितली, मंचरची नगरपंचायत असो, जुन्नर, खेड वगैरे, धनुष्यबाण तिथे आले आणि मंचर नगरपंचायतमध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं एक म्हणजे रोष निर्माण झाला का दुसऱ्या पक्षाचे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील किंवा एकनाथभाई शिंदे असतील यांनी स्वतः सभा घेतल्या कार्यकर्त्यांसाठी आणि शिवसेनेचे जे कार्यकर्ते होते त्यांच्यासाठी पक्षाकडनं कोणताही मोठा नेता काही सभा घ्यायला आला नाही. त्याच्यामुळे ती लोक थोडीशी नाराज झाली आणि पक्षातून त्यांनी राजीनामा दिले. आता मंचरचे राजाराम बालखिले असतील किंवा जुन्नरचे परदेशी बाबा असतील त्यांनी राजीनामा दिले. माझं तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये सामोरे जातात, पक्षाला अशी काही मागणी केली का कोणी एक दोन मोठे नेते आम्हाला सभेसाठी मागणीला सभा घ्यावा त्यांनी आमच्या एरियामध्ये?
नाही, आता आम्ही ज्या वेळेला प्रवेश केला त्यावेळेलाच आम्हाला त्यांनी आश्वासन दिले, तिकीट आम्हाला फिक्स केले, ए बी फॉर्म आम्हाला बी फॉर्म दिलेला आहे, त्यांनी लिहून सही घेऊन भरून घेतलेला आहे. आता ए फॉर्म त्यावेळेला मिळतो आणि पक्षातून आम्हाला ऑफिसला किंवा विधान शिवसेना भवनला जे नेते भेटले त्या नेत्यांनी सांगितलेले आम्हाला इथून जाताना सांगितलं होतं की ठाकरे घराण्याचा कोणीतरी प्रतिनिधी तुमच्या मतदारसंघात सभा घेणार आणि ते आम्हाला त्यांनी फिक्स केलेली. मग घराण्यातला कोणी असो तो, आणि नाही त्यांना शक्य झालं, निवडणूक मोठी 12 जिल्हा परिषद आहे, त्यामुळं उद्धव आपले संजय राऊत साहेब आहेत किंवा अनेक तत्सम नेते आहेत वरच्या लेवलचे, जे आक्रमक नेते आहेत, त्यांची सभा आपल्या मतदारसंघात एकतरी ते लावणार आणि त्याचा असा आम्हाला शब्द दिलेला आहे त्यांनी. त्यामुळं पहिलं त्यांनी नगर परिषदेत काय केलं, नगरपालिकेत काय केलं आणि तिथं काय झालं याच्याशी आम्हाला काय देणं घेणं नाही. कारण का देणं घेणं नाही, आम्ही त्या पक्षातच नव्हतो त्यावेळेला. त्यांचा त्यांचा वैयक्तिक तो विषय असेल, आम्हाला त्याविषयी काही माहिती नाही.
तर शिवसेनेने म्हणजे मान्य केलेलं आहे की आम्ही तुमच्या गावामध्ये सभा घेणार, म्हणजे कुठेतरी कार्यकर्त्याला एक बळ भेटतं निवडणूक लढण्यासाठी आणि जनतेमध्ये वावरण्यासाठी. जर वरून जर वरिष्ठ लेवलमधून जर त्यांना जर सहकार्य भेटलं, सभा झाली, मतदारांना जर आवाहन केलं, मतदारांना काही पक्षामार्फत काही पण असे मार्गदर्शन केल्यानंतर निश्चितच मतदार हा उमेदवाराच्या बाजूने फिरतोच. दुसरा विषय असा आहे, कवठे तुमच्या कवठे टाकळी कवठेमध्ये आता विकासाची कामं काही ठिकाण झालेत, काही ठिकाण नाही राहिलेत आणि अजून रस्त्यांचे काही प्रश्न असतात. आता जिल्हा परिषद निवडणूक म्हणलं का ठेकेदार, तर गाव पातळीवरचे छोटे छोटे रस्ते असतात आणि ही मागणी झाल्यानंतर तुम्ही जिल्हा परिषदेकडून ह्या मागण्या गरजेने म्हणजे स्वतः लक्ष देऊन एका काम करून घेणार का तुम्ही?
नाही, मी जिल्हा परिषद ज्या वेळेला परिषदेत जाईल त्यावेळेला मी ठेकेदाराकडून एकदम स्वच्छ काम करून घेणार की जे एस्टिमेटप्रमाणे काम आहे ते पूर्ण काम करून घेणार, त्याच्यात अजिबात भ्रष्टाचार होऊन देणार नाही. मी करणार नाही, त्यांना करू देणार नाही.
भ्रष्टाचार पण हा एक लय मोठा मुद्दा आहे, तुम्ही चांगले बोलले. आता भ्रष्टाचार नाही झाला तर पुढच्या टायमाला सुद्धा तुम्हाला ही निवडणूक सोपी जाऊ शकते. मग या भ्रष्टाचाराला आळा देणं तुमचं काय काम आहे?
भ्रष्टाचाराला आळा देणं मला काही एकट्याला शक्य नाही. राज्यातच भ्रष्टाचार भरपूर बोकाळला आहे.
पण तुम्ही तुमच्या गाव पातळीवरती जर लक्ष दिलं तर तुमचं नाव अजून वाढणार ना.
प्रत्येक पक्षात भ्रष्टाचार आहे, पण मी आतापर्यंत ज्या विविध कामं केली यात कुठं भ्रष्टाचार मी होऊन दिला नाही. आणि मी बहुतेक कामं ही माझ्या स्वखर्चानेच करीत असतो, कारण मी काय कोणत्या मोठ्या पदावर नसल्यामुळे सरकारी निधी काय माझ्याकडे येत नाही. आज ज्या पक्षात मी असेल त्या पक्षाकडून निधी आणून लोकांची कामं केली किंवा लोकांच्या कामासाठी नेत्यांकडे मी गेलो, पक्षांच्या माध्यमातून काही कामं केली मी, ती लोकांचीच कामं लोकांसाठीच केलेली. माझं वैयक्तिक काय कोणत्या पक्षाकडे नेत्याक काम नव्हतं आतापर्यंत, त्यामुळे मी माझ्या कामासाठी कोणाकडेच गेलो नाही आतापर्यंत.
आता राष्ट्रवादी तुम्ही शिवसेनेत आलात, आता राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते ते नाराज नाही होणार ना तुमच्यावरती?
ते माझ्याच बरोबर आहेत आता.
आता पण आहे म्हणजे नाराज नाही.
बहुतेक कार्यकर्ते जवळजवळ 80% कार्यकर्ते माझ्याच बरोबर आहेत. आमची खाजगी चर्चा झालेली सर्व गटातल्या कार्यकर्त्यांची, आणि ते सर्व कार्यकर्ते सांगतात आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्ही काही घाबरू नका, तुम्ही यावेळेला निवडणूक लढा.
तर हे होते बाळासाहेब डांगे, राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेलेत आणि शिवसेनेतून उमेदवारी आपली फिक्स करून आलेले आहेत आणि निवडणूक लढणार येणाऱ्या काळामध्ये. आता समोरील उमेदवार तुल्यबळ आहेत, समोरील ही निवडणूक पण एकदम अटीतटीची होईल अशी वाटते, कारण तिकडे पण वर्चस्व काहींचं, इकडे वर्चस्व यांचं. बघू आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होतंय.
आणि निकाल काय लागतो. आता यांनी भ्रष्टाचाराचा मुद्दा घेतला, हा पण अति महत्वाचा आहे, कारण भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा बसला पाहिजे. तरी होते बाळासाहेब डांगे यांनी आपल्याला बेबाकपणे आपल्या प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे. कॅमेरा पर्सन विशाल सह संतोष, स्टार बुलेटीन टाइम्स, कवठे.